प्रमाणे याही वर्षी आपण स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत असताना सामाजिक उपक्रम खऱ्या अर्थानं आवर्जून सांगावं लागेल महाराज की अगदी माझ्या सामाजिक जीवनाच्या सुरुवातीपासून एक मार्गदर्शक बंधू म्हणून हरिभक्त परायण शिवाजी महाराज दाते यांचं मार्गदर्शन वेळोवेळी असतं. आणि दरवर्षी एक आपल्या या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आणि खऱ्या अर्थानं जी आपले पूर्वज म्हणावं लागेल ज्यांच्यामुळं आपण आज हिंदू म्हणून वावरतो या समाजामध्ये, खऱ्या अर्थानं अखंड हिंदुस्थानचे आराध्य छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आणि संस्कारांचा वारसा, छत्रपती शंभूराजांच्या विचारांचा आणि संस्कारांचा वारसा शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर जोपासत असताना खऱ्या अर्थानं वडीलधाऱ्या मंडळींचं मग त्यामध्ये सर्वच माझे मार्गदर्शक चुलते असतील, वडील असतील, यांचं मी ऋण व्यक्त करेल, कारण त्यांनी वेळोवेळी मला सामाजिक बांधिलकी जपत असताना साथ दिली, वेळोवेळी मार्गदर्शन करतात. खऱ्या अर्थानं यावर्षी किल्ले पुरंदरवरती छोट्या शिवशंभू भक्तांना आम्हाला न्यायचं असं ठरलं आणि आम्ही जवळपास पंधरा जण पुरंदर किल्ल्यावरती गेलो. खऱ्या अर्थानं प्रौढ प्रताप पुरंदर म्हणतो आपण, तो बालगोपाळांनाही अनुभवास मिळाला. खऱ्या अर्थानं महाराज एक शोकांतिका म्हणावी लागेल की एकोणावीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची शिवजन्मोत्सव असेल, हा पारंपरिक ऐतिहासिक वारसा जपत होणं गरजेचं असताना त्याचप्रमाणे स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव असेल, त्यांच्या विचारांचा जन्मोत्सव आम्ही दरवर्षी आपल्या सर्वांच्या साक्षीनं सर्वांच्या साथीनं करण्याचा प्रयत्न आतापर्यंतही केलेला आहे आणि येणाऱ्या पुढील काळातही आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम असतील, शिवशंभू आणि स्वराज्य विचारांचा वारसा यापुढेही नक्कीच आम्ही जोपासू. खऱ्या अर्थानं किल्ले पुरंदरला जाण्यासाठी बिरेवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन आणि आमचे बंधू अण्णासाहेब ढेंबरे यांचं सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे सकाळच्या सत्रामध्ये जे बालसंस्कार शिबिर आयोजित केलं होतं त्या बालसंस्कार शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सर्वच पाल्यांचं आणि त्यांच्या आईवडिलांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत मी बिरेवाडी ग्रामस्थांच्या वतीने करतो.
त्यामध्ये मार्गदर्शक म्हणून आमचे बंधू हरिभक्तपरायण नवनाथ महाराज ढेंबरे यांनी मार्गदर्शन केलं. समस्त ग्रामस्थ बिरेवाडी यांच्या वतीनं हरिभक्तपरायण नवनाथ महाराज ढेंबरे यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आत्ता अगदी ते आमचे बंधू हरिभक्तपरायण शिवाजी महाराज दाते, मराठे का हरले पानिपत कादंबरीचे कादंबरीकार, यांनी त्यांच्या अमृततुल्य वाणीतून आपल्या सर्वांना समजेल असे अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे सांगितले. अगदी सर्वांनी शांततेने व्याख्यान श्रवण केलं. मी महाराजांचं देखील बिरेवाडी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, ऋण व्यक्त करतो आणि उपस्थित असणाऱ्या सर्वच माता भगिनी आणि वडीलधाऱ्या मंडळी सर्वांनाच विनंती करतो की आपण सर्वांनी जागेवर उभं राहावं. आता अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवराय आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती शंभूराजांची आरती होईल आणि त्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही ही विनंती करतो.